संत तुकडोजी महाराज यांचा प्रबोधनाचा विचार सबंध आयुष्यामध्ये मांडण्याचं काम केलेलं आहे. खरं तर आपल्याला धन्यवाद देतो, एका महान वक्त्याला आपण या ठिकाणी बोलावलेलं आहे आणि आपल्या शाखेच्या वतीने परंपरागत अशा पद्धतीचं जे चांगलं काम करतात त्या चांगला काम करणाऱ्यांचा गौरव, त्यांचा सत्कार या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते आपण केलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माझ्या उजव्या बाजूला PB Kamble sir, डाव्या बाजूला मोतीरावे सर, ज्यांना की गेल्या 30-40 वर्षापूर्वी मी पाहिलेलं आहे, या लसाकमचे अध्यक्ष, शाखेचे अध्यक्ष आणि ते शाखेचे सचिव. खरं तर खूप मोठं काम या लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर लसाकमनी केलेलं आहे. कारण आपल्याला परंपरा आहे, नाये डोळे सरांचे संस्कार आहे, त्यांचे विद्यार्थी म्हणून आपण सन्मानाने मिरवतो आणि ती जी जाणीव त्यांनी आपल्याला दिली की आपण ज्या समाजातून आलो त्या समाजाच्यासाठी आपण मागे वळून पाहिलं पाहिजे, त्या समाजाचं प्रबोधन केलं पाहिजे. त्या समाजामध्ये तुमच्यासारखी शिकलेली माणसं गेली त्यांचा देखील ऊर भरून येईल आणि तुमच्याकडे बघून समाज घडेल. अशा प्रकारची शिकवण आपल्या सगळ्यांना लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघाच्या कार्यकर्त्यांना मिळालेली आहे. आणि म्हणून आज आपण नोकरीत आहोत. नोकरी करताना देखील जसं बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की पढ़े लिखे लोगों ने मुझे धोखा दिया, त्यांची अपेक्षा होती शिकलेल्या लोकांकडनं की मी एकटा शिकलोय तर समाजाच्यासाठी एवढं मोठं काम करतो आहे आणि माझ्यासारखे काही विद्यार्थी पुढे आले तर निश्चितपणाने समाजातलं मागासलेपण फार लवकर दूर होईल आणि समाजामध्ये शिक्षणाची ही परंपरा निर्माण झाली पाहिजे. कारण शिक्षण हे माणसाला डोळस बनवतं, शिक्षण हे माणसाला विचार करायला लावतं, शिक्षण हे माणसांच्या मध्ये सहानुभूती निर्माण करते. आणि म्हणून बाबासाहेबांचं स्वप्न होतं की जास्तीत जास्त लोक शिकले पाहिजे, उच्च शिक्षित झाले पाहिजेत आणि समाजाचं प्रबोधन, समाजामध्ये परिवर्तन त्यांनी केलं पाहिजे या अपेक्षा होती. त्यांची ती खंत जाणून लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघाची निर्मिती झाली. सर, राणा सर, ती खंत आम्ही पाहिली, त्यांच्या जाणीवा आम्ही पाहिल्या, त्यांचा विचार आम्ही जाणला आणि मग ज्या समाजातून, मागासलेल्या समाजातून आम्ही आलोय, शिक्षणाचं प्रमाण अति अल्प आहे, अंधश्रद्धेचं प्रमाण अधिक अधिक आम्हाला पाहायला मिळतं आणि या सगळ्या पारंपरिक व्यवसायामध्ये रमलेल्या लोकांना, समाजाला शिक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून या संघटनेने ध्येयच ठरवलं, शैक्षणिक जागृती आणि अंधश्रद्धा निर्मूलन. हे सामाजिक पद्धतीचं काम करत असताना ज्या महापुरुषांनी या समाजामध्ये सामाजिक समतेसाठी आपलं आयुष्य घालवलं, त्या महापुरुषांचा विचार खेड्यापाड्यामध्ये नेण्याचं काम आणि या विचाराच्या मधून समता कशी प्रस्थापित करण्याचं जी मूल्य त्यांनी शिकवलेली आहेत, जे मूल्य त्यांनी सांगितलेली आहेत, ते मूल्य पेरण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून खेड्यापाड्यामध्ये गेल्या 40 वर्षापासून केलं जातं. आणि मग आज महाराष्ट्रामधलं चित्र आपल्याला थोडंसं बदललेलं दिसत आहे. खरं तर या समाजाचं प्रबोधन होणं महत्वाचं आहे आणि प्रबोधन करत असताना परिवर्तन हे अपेक्षित आहे. आम्ही सर्वांनी हे ठरवलं की प्रबोधन करणं, प्रबोधनाच्या माध्यमातून परिवर्तन घडवणं आणि परिवर्तन घडवत असताना समाजाला इतर समाजाच्या बरोबर स्वाभिमानाने, प्रतिष्ठेने, सन्मानाने उभं करणं ही आमची जबाबदारी आहे. ही आमची जबाबदारी ओळखून आम्ही गेल्या 30-40 वर्षापासून काम करत आहोत. अतिशय प्रामाणिकपणे, निष्ठेने, दानत ठेवून हे काम करत आहोत आणि त्याचा परिणाम म्हणून आज सामाजिक बांधिलकी पत्करणारे लोक समाजाच्या परिवर्तनासाठी झटतात आणि त्याच्यातून समाजाचं काहीतरी उत्थान झालेलं आम्हाला पाहायला मिळतं, परिवर्तन झालेलं पाहायला मिळतं. आणि मग सगळीकडे पाहिल्यानंतर आता मातंग समाजाची पोरं शिकायला लागले, उच्च शिक्षित व्हायला लागले, डॉक्टरेट व्हायला लागलेत. मला अभिमान वाटतो, प्राध्यापकांची एक संघटना मुक्ता साळवींच्या नावाने स्वामी रामानंद विद्यापीठ अंतर्गत आहे. जवळपास 86 प्राध्यापक आपल्या तिन्ही जिल्ह्यामध्ये सिनियर कॉलेजला आहेत आणि या सगळ्या प्राध्यापकांनी उच्च शिक्षणातली आजची उच्च पदवी जी डॉक्टरेट आहे, संशोधन करून त्या त्या विषयामध्ये PhD मिळवलेली आहे. हे सगळे प्राध्यापक PhD झालेले आहेत. त्याचा रास्त अभिमान आपल्या समाजाला वाटला पाहिजे. कारण उच्च शिक्षणाच्या मध्ये जेव्हा आम्ही डोकं घालतो, पाहतो की भोवताली काय चाललेलं आहे आणि माझ्या समाजाचं काय चित्र आहे, एकमेकाची प्रेरणा घेऊन सगळे जेव्हा PhD होतात, संशोधन करतात आणि संशोधन काम करणारे विद्यार्थी समाजाच्या प्रगतीसाठी सातत्याने झटतात. ही फार अभिमानाची बाब आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो, आपल्या सर्वांनाही मी धन्यवाद देतो, कारण संस्थापक अध्यक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये आपण जे वातावरण निर्माण केलं आहे, आज समाजाच्या मध्ये जी जागृती झालेली आहे की समाजामध्ये आज असं वाटतं की आम्हाला स्वतंत्र आरक्षण मिळालं पाहिजे. अ ब कडचा लढा आपण करतो आहोत, का हे करायला लागलेलो आहोत? कारण जे आम्हाला मिळालेलं नाही ते मिळालं पाहिजे आणि ते मिळवण्यासाठी संघटित झालं पाहिजे, संघटित होण्यासाठी लोकांचं प्रबोधन झालं पाहिजे आणि त्याच्यातून संघटन शक्ती वाढली पाहिजे. हा परिणाम लसाकमच्या माध्यमातूनच आपल्याला पाहायला मिळतो, हे कदापि कुणालाही विसरता येत नाही. आपल्या नोकरी करताना आपण महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्ताने जेव्हा खेड्यात जातो, खेड्यामध्ये महापुरुषांचा विचार सांगतो सांगतो, पण त्याबरोबर समाजाचं निरीक्षण काय आहे, समाजाचं परीक्षण काय आहे तेही सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि समाजाचं परीक्षण सांगत असताना इतर समाज कुठे पोहोचलेला आहे आणि माझा समाज किती तळागाळात आहे आणि याची जर प्रगती व्हायची असेल तर याला शिक्षणाशिवाय पर्याय नाही आणि अंधश्रद्धेच्या बाहेर पडल्याशिवाय पर्याय नाही, विज्ञानवादी झाल्याशिवाय पर्याय नाही, मानवतावादी झाल्याशिवाय पर्याय नाही. हा विचार जोपासत जोपासत ही सगळी मंडळी सर गेले 30-40 वर्ष झालं काम करते आहे. उदगीर शाखेचं अभिनंदन यासाठी करतो की दरवर्षी आपण व्याख्यान घेतो अण्णाभाऊंच्या जयंतीच्या निमित्ताने. आपण एक तर गुणवंतांचा सत्कार करतो, ज्यांना पुरस्कार मिळाले त्यांचा सत्कार करतो. अहो, समाज नाही करणार तर कोण करणार त्यांचे सत्कार? समाज त्यांच्या पाठीवर थाप देणार नाही, त्यांना शाबासकी देणार नाही तर कोण करणार आहे? कारण समाजाला तुमच्या ह्या कर्तृत्वामुळे प्रेरणा मिळत असते आणि समाज पुढे जात असतो. विद्यार्थ्यांना हुरूप मिळतो, कार्यकर्त्यांना हुरूप मिळतो आणि कार्यकर्त्यांना जगण्याची आणि चांगलं काम करण्याची ऊर्जा मिळत असते. आणि म्हणून दरवर्षी तुम्ही जयंतीच्या कार्यक्रमाचे व्याख्यान घेता. या व्याख्यानाच्या निमित्ताने आपण जेव्हा अशा प्रकारचे सत्कार घेतोय, खरं तर जे सत्कार मूर्ती आहे त्या सगळ्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, कारण तुमच्या चांगल्या कामाची पावती समाज देतच असतो. कोणीतरी आपल्या कामाकडे पाहत असतं. आपली निस्पृह वृत्ती जी कामामध्ये रमलेली आहे, जे प्रबोधनामध्ये रमलेली आहे, जे इतरांच्या साठी आपण काहीतरी करतो, त्या कामाची पावती निश्चितपणाने तुम्हाला या लसाकमच्या माध्यमातून आज मिळालेली आहे. आपलं खूप खूप आभारही मानतो, आपल्याला धन्यवादही देतो, आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदनही करतो. मुलांच्या बरोबर पालक जेव्हा स्टेजवर येतात ना, खरं तर पालकाचा तो आनंद वेगळा असतो.
कारण तुम्ही मुलांना घडवले, तुम्ही मुलांना शिकवले, तुम्ही मुलांना प्रेरणा दिली आणि त्या प्रेरणेतून तुमची मुलं घडली. केवळ शिक्षकांनी प्रेरणा दिली असं नाहीये, पालकांनी जर जागरूकपणे आपल्या मुलाकडे लक्ष दिलं तर असा हा आनंद आपल्याला घ्यायला मिळतो. हा आनंद मिळवून देणारे पालक माझ्या समाजामध्ये फार कमी मिळतात आणि म्हणून अशा पालकांचा सत्कार आम्हाला करावा लागतो की जे जागरूकपणे आपल्या मुलाला पुढे आणण्याचा प्रयत्न करतात, समाज बदलण्याचा प्रयत्न करतात, त्यांचं मी निश्चितपणाने या ठिकाणी अभिनंदन करतो. खरं तर राणा सरांना आपण बोलवलेलं आहे. राणा सरांच्या बाबतीमध्ये महात्मा ज्योतिबा फुल्यांचा विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, गाडगे महाराजांचा विचार, संत तुकडोजी महाराजांचा विचार हे सातत्याने सांगत असतात. अतिशय निधड्या छातीने, धाडसाने ते सांगत असतात. त्यांचा अभ्यास जर आपण पाहिला ना, ते इतिहासाचे अभ्यासक आहेत, त्या इथल्या संस्कृतीचे अभ्यासक आहेत आणि जे जे संस्कृतीचे अभ्यासक आहेत ते जेव्हा हा महादेव कसा, हा गणपती कसा, हा दत्त कसा, हा सत्यनारायण कसा असं जेव्हा सांगतात ना, तेव्हा या संस्कृतीच्या विरोधात बोलत आहेत अशा प्रकारचा काही लोकांचा ठेका असतो. पण जे वाचलेलं आहे, जे सत्य आहे, जे संस्कृतीशी निगडीत आहे आणि या संस्कृतीने आम्हाला काय दिलंय, पण या संस्कृतीमध्ये दिलंय त्यांना, पण घेणारे अनेक वेगळेच आहेत आणि हे घेणारे मात्र इथल्या बहुसंख्यक लोकांवर अन्याय कसं करतात हा त्यांचा खरा मुद्दा असतो. बहुजनांना जागा करणं आणि बहुजनांना आपल्या संस्कृतीच्या बाबतीमध्ये, आपल्या प्रेरणादायी देवतांच्या बाबतीमध्ये माहिती देणं हे त्यांचं काम आतापर्यंत गेले 40 वर्षापासून चाललेलं आहे. अरे या किती खोटंच खोटं, पण कितीतरी मोठं. त्यांना आश्चर्य वाटतं. मी जेव्हा वाचतो, तुम्ही जेव्हा वाचता, ह्या सगळा इतिहास खोटा आहे असं वाटतो आणि हा खोटा इतिहास लिहिणाऱ्याने खोटा लिहिलाय आणि किती मोठा लिहिलेला आहे. ज्याला जाणीव असतात, ज्याला चिकित्सा असते, तीच माणसं खऱ्या अर्थाने बुद्धी प्रामाण्यवादातून त्याच्या संबंधित चिकित्सा करत असतात. किती खोटं आहे आणि मी याला कसं खरं मानायचं, जेव्हा मी कसं खरं मानायचं अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला पडतात तेव्हा खऱ्या अर्थाने आपण परिवर्तनाच्या बाजूने उभं राहतो आणि म्हणून राणा सर परिवर्तनाच्या बाजूने उभा आहे. बघा, त्यांचा जर अभ्यास करायचा असेल, इथं अण्णाभाऊंच्या वरती ते बोलत असताना जागतिक कीर्तीचे साहित्यिक अण्णाभाऊ असा विषय त्यांना दिलेला आहे, पण अण्णाभाऊंच्या बद्दल प्रेम आहे, अण्णाभाऊंच्या बद्दल आस्था आहे. तर सांगत होते एक एक अनुभव की माझ्या जीवनामध्ये अण्णाभाऊंचा विचार मांडत असताना कसे प्रसंग उद्भवलेले आहेत. प्राचार्य म्हणाले अण्णाभाऊ कोण होते, मंत्री म्हणाले ठाकरे. म्हणजे हे सगळे अनुभव सांगत असताना की अण्णाभाऊ साठे या साहित्यिकाबद्दल, त्यांच्या विचाराबद्दल निश्चितपणाने त्यांच्या मनामध्ये आस्था होती आणि म्हणून खंबीरपणे त्यांनी सांगितलं. लोकमान्य टिळक मांडत असताना अण्णाभाऊ साठे कसे मोठे लेखक आहेत हे मांडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. त्यांचे एक वैशिष्ट्य आहे, जे पूर्वसुरींचे काही प्रमाण आहे ते ते सांगण्याचा प्रयत्न करत असतात. आपली बाजू मांडण्यासाठी, भक्कम करण्यासाठी पूर्वसुरींचा आधार संशोधकांना घ्यायचा असतो. आणि मग या संस्कृतीचा विचार करत असताना या संस्कृतीच्या पूर्वीच्या अभ्यासकांनी वैदिक संस्कृतीचा अभ्यास करत असताना या संस्कृतीतल्या पूर्वीच्या अभ्यासकांनी जे जे प्रमाण सिद्ध केलेलं आहे ते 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 मांडण्याचा प्रयत्न करत असतात. म्हणजे एखादा संशोधक संशोधन करत असताना प्रमाण सिद्ध सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आणि म्हणून या ठिकाणी अशोक राणांना आपण बोलवलेलं आहे. मराठी दर्शन नावाचं एक सिरियल आहे, म्हणजे एक चॅनल आहे. तुम्हाला मुद्दामच सांगतो या ठिकाणी, जर राणा सरांना ओळखायचं असेल, पाहायचं असेल, जाणून घ्यायचं असेल तर मराठी दर्शन नावाचं एक चॅनल आहे, त्याच्यावरती फक्त एकच टाका, साहित्यिक विचारवंत अशोक राणा, आणि मग ते लगेच तुम्हाला दिसतील, मी अशोक राणा. आणि मग कोणता विषय ते घेतात की त्या गणपतीचं वाहन उंदीरच का, गणपतीला हत्तीची सोंड का, हे सगळे विचार त्यांच्या ऐकायला लागलात ना. सत्यनारायणाची कथा सांगत असताना तर त्या स्त्रीला किती वेदना झाल्या, त्या स्त्रीवर किती अन्याय होतो आहे हे मांडत असताना पहिल्यांदा हा अन्याय दूर करण्याचं काम गाडगे बाबांनी कसं केलेलं आहे त्याचाही संदर्भ ते त्या ठिकाणी मांडतात. म्हणजे भांडारकर असतील किंवा सरा गाडगीळ असतील किंवा सरोजिनी बाबर असतील, या सगळ्या संस्कृतीच्या अभ्यासकांचे पुरावे देऊन ते आपली मतं मांडत असतात. मला तर असं वाटतं, जेव्हा ते मातंगाच्या देवतांच्या बाबतीत बोलत होते तेव्हा आपण एवढे मंत्रमुग्ध होऊन गेलात. मी आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्याकडे पाहत होतो, मोठ्या आतुरतेने, जिज्ञासेने आपण राणा सरांच्या चेहऱ्याकडे पाहत होता. मला तर असं वाटत होतं त्यावेळेला ते संस्कृतीचे अभ्यासक आहेत ना, प्रभाकर बांडे सरांनी मातंगाचा इतिहास जसा सांगितला तशा पद्धतीने इथे राणा सरांच्या तोंडून मातंगांच्या देवता, मातंगाचा इतिहास हे जर ऐकत असाल तर शौर्याचा इतिहास कसा आहे, कारण ते इतिहासाचे अभ्यासक आहेत.
अतिशय खोलावर जाऊन इतिहासाचा अभ्यास ते करतात. अशा अभ्यासू व्यक्तिमत्वाचं व्याख्यान आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळालं. शहरातले अनेक प्रतिष्ठित या ठिकाणी आहेत, अनेक आमचे प्राचार्य मित्र या ठिकाणी पुढे बसलेले आहेत सर. आणि शहरातलं हे क्रीम आहे, भोवतालचं हे क्रीम आहे. लातूरमधून देखील या आपल्या मुद्दामून कार्यक्रमासाठी लोक आलेले आहेत. आणि म्हणून आपण जे वक्तव्य केलात तर खऱ्या अर्थाने आम्हाला प्रेरणा देणार आहे. अभ्यासपूर्वक अशा प्रकारचं वक्तव्य आहे. फक्त जाता जाता एकच सांगतो, जसं माझा उल्लेख करताना घराचं नाव फकीरा, गाडीवर आता बाहेर जाऊन पाहिलात की माझ्या गाडीचं नाव फकीरा. फकीरा इतका माझ्या रक्तात बिंबलेला आहे, कारण फकीराशिवाय मी जगूच शकत नाही. अण्णाभाऊ साठेंच्या विचाराशिवाय, अण्णाभाऊंच्या साहित्यातल्या विचाराशिवाय मी जगूच शकत नाही. आणि म्हणून जाणीवपूर्वक ज्या गुरव सरांचा उल्लेख त्यांनी केला की महाराष्ट्रातले पहिले PhD, महाराष्ट्रातला दुसरा PhD, जाणीवपूर्वक अण्णाभाऊंच्या साहित्यावर PhD करणारा मी दुसरा PhD झाला. मला हे जाणीवेने करावं लागतं, कारण ज्या काळामध्ये अण्णाभाऊ काही साहित्यिक आहेत का? अण्णाभाऊचं साहित्य हे काय प्रबोधनाचं साहित्य आहे का? या साहित्याने आम्हाला काय दिलं अशा प्रकारचं सांगितलं जातं. त्या काळामध्ये जाणीवपूर्वक अण्णाभाऊंचं साहित्य काय आहे हे आपल्याला सांगावं लागतं. आणि मग अण्णाभाऊंचं साहित्य सांगत असताना, त्यातला विचार सांगत असताना महापुरुषांचा विचार जो मूल्यात्मक विचार आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये जो विचार पेरलेला आहे तोच विचार अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याचा गाभा आहे. कारण या विचारावरच अण्णाभाऊंचा पिंड पोचल्या गेलेला आहे हे तुम्हाला जाणीवपूर्वक सांगावं लागतं, कारण ते वाचल्याशिवाय कळत नाही. आणि आपल्याला वाचायला मिळावं म्हणून मी एक आनंदाची गोष्ट आपल्याला सांगतो की अण्णाभाऊंचं साहित्य आपल्याला वाचायला मिळत नाही, आज पुस्तकं उपलब्ध नाहीत, असले तर खूप मोठी किंमत त्याची आहे. आणि म्हणून महाराष्ट्र शासनाला आग्रहपूर्वक मागणी केलेली आहे की अण्णाभाऊंचं साहित्य आता उपलब्ध नाही, असलं तरी अव्वाच्या सव्वा किमतीत उपलब्ध आहे. मग महाराष्ट्र शासनाने हे साहित्य प्रकाशित करावं आग्रह धरला. आज महाराष्ट्र शासनाने त्याचे 7 खंड प्रकाशित केलेले आहेत. कादंबरीचे 3 खंड, कथेचे 2 खंड, वगनाट्य आणि नाटकाचा 1 खंड, शाहिरीचा 1 खंड, प्रत्येकाचे 2-2 भाग, असे आज आपल्याला ते 7 खंड वाचायला मिळतात. एका कादंबरीच्या खंडातलं 5 कादंबऱ्या आहेत आणि याची किंमत किती आहे? फक्त 60 रुपये.
60 रुपयामध्ये आज शासनाच्या वतीने 5 कादंबऱ्या आपल्याला वाचायला मिळतात. म्हणजे हे सगळं वाचायला आपल्याला मिळालं पाहिजे आणि हे सगळं वाचल्यानंतर अण्णाभाऊ काय आहेत हे आपल्याला कळलं पाहिजे आणि अण्णाभाऊ काय आहेत ते आपण इतरांना देखील सांगितलं पाहिजे. ही आपली जबाबदारी आहे आणि म्हणून जबाबदारीने काम करणाऱ्या माणसांना हे करावं लागतं, समाजाला द्यावं लागतं. आणि म्हणून आमच्या ह्या महाराष्ट्र शासनाच्या अण्णाभाऊ साठे प्रकाशन समितीने अण्णाभाऊंचं सबंध साहित्य आज आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे. इतकंच नव्हे, अण्णाभाऊंचं साहित्य जे ई बुक मध्ये आज पाहायला मिळतं, तुम्ही जर ई बुक मध्ये पाहायला लागलात की लगेच तुम्हाला अण्णाभाऊ वाचायला मिळतं. प्रत्येक कादंबरी, कुठलीही कादंबरी घ्या, कुठलीही कथा घ्या, कुठलंही वगनाट्य घ्या, तुम्ही ई बुक मध्ये वाचू शकता, पाहू शकता. आज इतकी मोठी उपलब्धी आपल्याला या कमिटीच्या वतीने केलेला आहे. इतकंच नव्हे, आज आपण म्हणतो की 27 भाषेमध्ये अण्णाभाऊंचं साहित्य प्रकाशित झालेलं, अनुवादित झालेलं आहे. पाहिलं का कोणी? मग भाषेनं आम्हाला ठोकायला काय लागले? 27 भाषेमध्ये ते प्रकाशित झालेलं आहे असं आम्ही म्हणतो, पण आम्हाला तर उपलब्ध होत नाही, पाहायला मिळत नाही. तेव्हा निश्चितपणाने ही कमिटी आता अण्णाभाऊंचं साहित्य इंग्रजीत कसं येईल, हिंदीत कसं येईल, उर्दूत कसं येईल, आता रशियन भाषेत तर आता यायलाच लागलेला आहे, अनुवाद व्हायला लागलेला आहे. तेव्हा आजचा जो विषय आहे, अण्णाभाऊ जागतिक कीर्तीचे साहित्यिक कसे आहेत, मी तुम्हाला एकच उदाहरण सांगतो. शल्लाळकर साहेब या ठिकाणी बसलेले आहेत. अण्णाभाऊंचे उल्लेख करताना आपण म्हणतो की माझा रशियाचा प्रवास त्यांनी लिहिलं आणि रशियात गेल्यानंतर त्यांनी काय पाहिलं आणि तिथल्या लोकांना भारतीय संस्कृतीचा अभिमान कसा वाटलेला आहे ते अण्णाभाऊंनी आपल्या वक्तव्यातून सांगितलेलं आहे. म्हणून त्या ठिकाणचे अलेक्झांडर पुस्किन असतील किंवा अस्थानी नावाचे लेखक असतील आणि मॅक्झिम गोर्की नावाचे लेखक असतील, यांच्याबरोबर तौलिक अशा प्रकारचा विचार रशियामध्ये, मॉस्कोमध्ये पुष्किन विद्यापीठामध्ये काही आपल्या विचारवंतांनी केलेला आहे. हे करावं लागतं. अण्णाभाऊंची एखादी कलाकृती अनुवादित झाली म्हणजे तिथपर्यंत गेली असं नाहीये, पण हे अनुवादित झालेली कलाकृती तुमच्या गॉर्कीच्या कलाकृतीसारखी कशी आहे नव्हे, त्या दोघांची तुलना करत असताना इंडियन गॉर्की म्हणून अण्णाभाऊला ते लोक मानतात. केव्हा मानतात की अण्णाभाऊंची ती कादंबरी, अण्णाभाऊंची ती चित्र असेल, अण्णाभाऊंचा सुलतान असेल, रशियन लोकांनी वाचलं, गॉर्कीचं वाचलं, मग अण्णाभाऊंनी ज्या काही उपमा दिलेल्या आहेत, उपमेय दिलेले आहेत, त्या गॉर्की सारखेच कसे आहेत. तेव्हा इंडियन लेखक रशियन लेखकाच्या तुलनेचा होतो. ही काय अण्णाभाऊंची कीर्ती नाही का?
ही कीर्ती आपल्याला पाहायला मिळतं. केवळ रशियामध्येच नाही, ज्या ज्या भाषांमध्ये अण्णाभाऊंच्या साहित्यकृती गेल्या त्या त्या भाषांमध्ये, मग जर्मनमध्ये असेल, पोलंडमध्ये असेल, तर ह्या साहित्यकृती तिथं गेलेल्या आहेत. आता इंग्रजीमध्ये आल्यामुळे, ई बुकमध्ये आल्यामुळे आता इंग्लंडमध्ये देखील गेलेल्या आहेत. तेव्हा इंग्लंडला तेव्हा कळणार आहे की माझा या ठिकाणचा लेखक मोठा मानतो, त्याही पेक्षा हा लेखक मोठा आहे. कारण इथे जातीयता आहे. या जातीयतेच्या संघर्षामध्ये अण्णाभाऊंना खूप अनुभव घ्यावे लागलेले आहेत. त्या अनुभवाचं चित्र तिथं मांडलेलं आहे. पण त्या देशामध्ये जातीयतेचं चित्र मांडलेला अण्णाभाऊ मोठा वाटणार आहे का? त्या देशामध्ये जे वर्गीय चित्रण अण्णाभाऊंनी मांडलेलं आहे याचा अभ्यास कोणी केलेला नाही. आज शरद पाटील सारखे लेखक तशा पद्धतीचा वर्गीय दृष्टिकोनातून अभ्यास करतात, किंवा बाबुराव बागुलांनी केलेला आहे, किंवा रावसाहेब कसबेनी केलेला आहे. अशी मांडणी अण्णाभाऊंच्या वर्गीय साहित्याची करायला लागला तर वर्ग लढा हा केवळ भारतात नाही, वर्ग लढा हा केवळ रशियात नाही, ज्या ज्या ठिकाणी श्रमिकावर अन्याय होतो, मग गुलाम त्या ठिकाणी त्याला केलं जातं आणि धनिक मात्र धनिकच होतो. केवळ एका देशामध्ये ही वर्गीय दृष्टी आपल्याला पाहायला मिळत नाही, जगामध्ये सर्वत्र वर्गीय दृष्टी पाहायला मिळते. तेव्हा जसं बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये असं म्हणतो की आंबेडकरवादी अण्णाभाऊ म्हणजे सामाजिक जाणीवेने, मूल्यात्मक विचाराने अण्णाभाऊ हे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचेच पाईक आहेत, महात्मा फुलेंच्या समतेच्या विचाराचेच पाईक आहेत, हे एकीकडे सांगतो. तसं वर्णवादी वर्गवादीच्या बाबतीमध्ये देखील आता आपल्याला नव्याने अभ्यास करावा लागणार आहे. आणि असा जर अभ्यास विद्यापीठ पातळीवर व्हायला लागला, कारण मॉस्कोमध्ये तौलिक अभ्यास करत असताना अशा प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी झालेली होती की या सगळ्या लेखकाचा तौलिक अभ्यास होत असताना हा लेखक आपल्या लेखकासारखाच आहे, नव्हे आपल्यापेक्षाही हा जोरकस मांडणी करतो आहे, अशी जेव्हा जाणीव उच्च पातळीवर, जगाच्या पातळीवर होईल, तेव्हा खऱ्या अर्थाने अण्णाभाऊ जगत विख्यात अशा प्रकारचे लेखक आहेत. आणि म्हणून जागतिक कीर्तीचे अण्णाभाऊ कसे ठरतील हे ठरवण्याची जबाबदारी आपलीच आहे. हे ठरवण्याची जबाबदारी आपलीच आहे. कारण किती देशामधल्या विद्वानांना अण्णाभाऊंच्या साहित्यावर समीक्षा करायला आपण सांगतो, अनुवाद करायला सांगतो, पण त्याच्यावर समीक्षा केली जाते का? अनुवाद करणं वेगळं आणि त्याच्यावर समीक्षा करणं वेगळं, कारण समीक्षेमधून त्याचे गुणदोष सांगितले जातात आणि हे गुण जर पाहिल्याच्या नंतर सर्वसामान्य माणसाचं लेखन करणारा, माणसाला जगण्याची ऊर्जा देणारा, माणसाला जगण्याचं बळ देणारा, पण कसं बळ देणारा? स्वाभिमानाचं, अस्मितेचं, प्रतिष्ठेचं बळ देणारा लेखक म्हणून अण्णाभाऊला जागतिक पातळीवर निश्चितपणाने स्वीकारलं जाईल. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. राणा सर, मी जास्तीचं बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण हे आम्हालाच करावं लागतं हो. अण्णाभाऊंच्या बद्दल आम्ही जागतिक कीर्तीचे साहित्यिक जेव्हा म्हणतो तेव्हा ते कसे आहेत ते कुणाला मांडावं लागतं? आपल्यालाच मांडावं लागतं. आणि म्हणून हे काम आमचे अभ्यासक निश्चितपणाने करत आहेत, भविष्यामध्ये ते करत राहणार आहेत अशी ग्वाही या ठिकाणी देतो. या उदगीर शाखेला धन्यवाद देतो, कारण मी गेल्या 2 वर्षापूर्वी इथे आलो होतो तेव्हा आपण विश्वास पाटलांना बोलवलेलं होतं. विश्वास पाटलांनी एक चरित्र लिहिलं अण्णाभाऊंचं आणि ते खूप गाजत होतं. अण्णाभाऊंच्या दुःखाची एक दर्दभरी कहाणी, काय दास्तान असं ते म्हणाले. आम्हाला खूप आनंद वाटला, वेगळं काहीतरी लिहिलं असं त्यांना आपल्याला सगळ्यांना वाटलं, कारण माझा भाऊ अण्णाभाऊ एवढंच आम्ही वाचलं आणि अण्णाभाऊचं जीवन आम्हाला कळालं, पण वेगळ्या दृष्टीने अनुभव देण्याचं काम विश्वास पाटलाने त्यांच्या त्या चरित्रामध्ये केलेला आहे. तोही अनुभव उदगीरकरांना आपण दिला. लुलेकर सरांना बोलवलं, बाबासाहेबांचा विचार मांडायला लावला. दलित इतरांचे बाबासाहेब कसे आहेत हे अभ्यासक मांडतायत हो, केवळ दलितांचे बाबासाहेब नाहीत, दलित इतरांचे बाबासाहेब कसे आहेत आमच्या उदगीरकरांना कळलं पाहिजे, तेही आपण मांडलं. आणि गेल्या वर्षी आपण उत्तम कांबळे सरांना बोलावलं, त्यांची मांडणी आपण पाहिली. कारण हे सगळे साहित्यिक असे प्रश्नही कधी कधी विचारतात की तुम्ही अण्णाभाऊंना डॉक्टरेट लावता, अण्णाभाऊंना डॉक्टर म्हणता, हो म्हणता, कारण मानद पदवी संभाजीनगर मधल्या MGM विद्यापीठाने त्यांना दिलेली आहे 2022 ला, आणि तेव्हापासून आम्ही अण्णाभाऊ साठे यांना डॉक्टर म्हणायला लागलेलो आहोत. एकाने मला प्रश्न केला, अहो सर, अण्णाभाऊ साठे यांना डॉक्टर म्हणायला लागलेले आहेत आणि त्यांचं तर 1.5 दिवस शाळेत गेलेले होते आणि मग ते डॉक्टर कसे डॉक्टर झाले, मला प्रश्न केला आणि ही पदवी कधी आणि कोणी दिली? उत्तर मी त्यांना दिलं, डॉक्टरेट ही पदवी मानद पदवी आहे, त्यांच्या साहित्याच्या त्या सगळ्या कामगिरीमुळं. आणि आज दलित साहित्यामध्ये, ग्रामीण साहित्यामध्ये, स्त्रीवादी साहित्यामध्ये हा मोठा लेखक आहे आणि अशा मोठ्या लेखकाचा गौरव झाला पाहिजे आणि म्हणून डॉक्टरेट ही पदवी त्या MGM विद्यापीठाने 2022 साली त्यांना सन्मानपूर्वक दिली, मरणोत्तर दिली, त्यांच्या सुनबाईने ते स्वीकारली आणि तेव्हापासून आम्ही अण्णाभाऊ साठे यांना डॉक्टर म्हणायला लागलेलो आहोत. आपल्याला सांगता आलं पाहिजे अण्णाभाऊंना डॉक्टर का म्हणतात हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. तेवढ्यासाठी हा अनुभव मी या ठिकाणी सांगितला. मला आपण बोलावलं, या कार्यक्रमाचा अध्यक्ष केला आणि राणा सरांना खरं तर मला ऐकायचं होतं. आमच्या महाविद्यालयामध्ये, राजर्षी शाहू महाविद्यालयामध्ये गेल्या 25-30 वर्षापासून ते येत होते, कारण सत्यशोधक समाजाचं अधिवेशन आम्ही त्या लातूरमध्ये घेतलेलं होतं आणि सत्यशोधक समाजाचा अभ्यासक आणि या साहित्याचे अभ्यासक श्रीराम गुंडेकर माझ्या डिपार्टमेंटला होते. त्यामुळे सत्यशोधक साहित्याचा अभ्यास, विचाराचा अभ्यास राणा सरांनी त्यावेळेला तिथं मांडलेला होता. इतक्या वर्षानंतर त्यांना पाहण्याची आणि ऐकण्याची उत्सुकता होती.